Good morning guys, welcome back to my channel. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी मी लवकर उठले होते, कारण की त्यांना ऑफिस होतं आणि मला टिफिन द्यायचा होता त्यांना म्हणून. आणि आज सण होता होळीचा, तर म्हटलं चला सणानिमित्ताने आपण साडी नेसूयात. मग मस्तपैकी साडी घातली होती आणि केस वगैरे धुतले होते, कारण की आज नैवेद्य बनवायचे होते, पुरणपोळीचा स्वयंपाक घरामध्ये बनवायचा होता. तर मग त्यांना टिफिन देऊन झाल्यानंतर आई तोपर्यंत बाहेरचं जो परिसर आहे तो झाडून धुवून घेतला होता स्वच्छ. मग माझा स्वयंपाक झाला आणि मग मी रांगोळी काढायला घेतली होती. आणि छान वाटतं सकाळ सकाळ बघा आपल्या परिसरामध्ये आपण जेव्हा पाण्याचा सडा मारतो आणि त्याच्यानंतर रांगोळी काढतो तर खूप छान वाटतं, जसं गावाकडे असतं तसं. आणि मग प्रसन्न वाटतं, त्याच्यामध्ये आपण रांगोळी काढली तर अजूनच छान वाटतं. मग छानपैकी रांगोळी काढली सकाळ सकाळ आणि मला रांगोळी काढायला सुद्धा आवडतेच आवर्जून म्हणजे. आणि मग रांगोळी काढायला घेतली होती तर पहिल्यांदा श्री आणि दोन्ही साईडला स्वस्तिक काढलं, कारण की ते शुभ असतं. आणि म्हणजे असं म्हणजे पाण्याचा सडा किंवा रांगोळी असं जे गावाकडचं वातावरण असतं ते आपण आपल्या घरासमोरसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर मग मला खालीसुद्धा रांगोळी काढायची होती, म्हणजे तुळशीसमोर. तर मग म्हटलं काय काढू कळत नव्हतं. तर मग थोडंसं मोबाईलवरती बघितलं आणि मग होळी स्पेशल म्हटलं रांगोळी काढूयात. पण तोपर्यंत म्हटलं चला स्वस्तिकच्या शेजारी जरा वेगळं वाटत होतं, तर म्हटलं चला कमळ काढूयात, छान वाटतं. आणि त्याला कमळ दोन्ही साईडला मग कमळ काढले आणि कलरिंग करून घेतलं होतं. आणि संध्याकाळी होळीचा स्वयंपाक आपण संध्याकाळी करतो, म्हणजे दुपारनंतर स्वयंपाकाला लागतो आणि 7-7:30 नंतर होळी बनवून त्याला नैवेद्य दाखवतो. तर सकाळी मग थोडा स्वयंपाक केला होता, कढी चपाती वगैरे. आणि मग संध्याकाळी पोळ्याचा स्वयंपाक बनवायचा होता, तर मग आम्ही दुपारनंतर स्वयंपाकाला लागलो होतो. आणि मग परत कमळ वगैरे काढून झालं आणि मग मग पुन्हा मी खाली तुळशीसमोर रांगोळी काढायला सुरुवात केली होती. तर रांगोळी काढून झाली आणि मग पुढे दारासमोर सुद्धा रांगोळी काढली होती पावलांची, लक्ष्मीच्या पावलांची, आणि सोबत होळीची सुद्धा काढली होती. फक्त तिथे ब्लॉक्स आहेत तुळशीसमोर, त्यामुळे जास्त काही मोठी रांगोळी काढता येत नाही. त्याने काय होतं, शेप बदलतो आणि रांगोळी काय एवढी खास दिसत नाही. तुम्हाला कशी वाटते रांगोळी ती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मग त्याच्यानंतर आईने तोपर्यंत आंघोळ करून मस्तपैकी देवांची पूजा केली होती, देव घासून वगैरे. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं, धूप वगैरे लावलं होतं. तर दुपारचं जेवण केलं आणि मग आम्ही जरा वेळ आराम करून दुपारनंतर स्वयंपाकाला लागलो होतो. तर साधारणपणे आम्ही 5 वाजता स्वयंपाकाला लागलो होतो, 7पर्यंत आमचा स्वयंपाक झाला होता, 7-7:30पर्यंत. आणि आपल्या महाराष्ट्रीयन सणामध्ये ना पुरणपोळीचं स्वयंपाकच आपण बनवतो बघा. कधीतरी आपण क्वचित पुरी, श्रीखंड पुरी वगैरे बनवत होतो, पण आमच्या घरी जास्त करून पुरणपोळी खायला आवडते, त्यामुळे आम्ही जास्त करून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो. कारण की सणाच्या निमित्तानेच आपण पुरणपोळी बनवतो आणि खायला मिळते ती, आवर्जून तर नाही आपण कधी करत. आणि मग नैवेद्य वगैरे झाले होते, तर लगेच घरातल्या देवाला, साईबाबांना आणि तुळशीला वगैरे नैवेद्य दाखवून घेतले. तोपर्यंत ते ऑफिसवरून आलेच होते आणि पप्पांनी सगळं साहित्य आणलं होतं होळीचं, म्हणजे जे गौरी किंवा ऊस लागतो, एरंडाची फांदी वगैरे लागतं, ते सगळं साहित्य पप्पांनी आणून दिलं होतं अगोदरच. आणि मग ते ऑफिसवरून आल्यानंतर लगेच आम्ही होळी उभा करायला घेतली होती. तर विटा होत्या, विटा पहिल्यांदा उभ्या केल्या आणि आईने त्याच्यामध्ये म्हणजे पाणी आणि गोमूत्र एकत्र करून शिंतोडा मारला होता सगळीकडे आणि मग त्यांनी लगेचच होळी उभा करायला सुरुवात केली होती. आणि हा होळीचा सण झाला की गरमी अजून वाढते, कारण की ऊनसुद्धा खूप वाढतं आणि आत्ता सध्यासुद्धा खूप ऊन आणि गरमी आहे बघा. तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या उन्हापासून. आणि चला असो, स्वतःची काळजी घ्या फक्त. आणि लगेच त्यांनी बघा होळी उभा केली होती. आईने पाण्याचा सडा मारला होता होळीच्या कडेने आणि मी लगेचच रांगोळी काढायला घेतली होती. आणि मातीमध्ये रांगोळी काढायची होती, त्यामुळे एवढी काही खास काढत बसले नाही, साधी रांगोळी मोठी मोठी काढून घेतली होती. आणि रांगोळी काढताना काय झालं, माझ्याकडून पांढरी रांगोळी सांडली. मी पुन्हा ती घरामधून आणली आणि पुन्हा राहिलेली रांगोळी काढून पूर्ण केली. आणि पूजेचं ताट वगैरे घरामध्ये नैवेद्याचं आम्ही तयार करून ठेवलं होतं होळीसाठीचं, की लगेच आईने तोपर्यंत ताट वगैरे आणलं होतं आणि मग आम्ही होळीची पूजा करायला घेतली होती तोपर्यंत. आणि आपण बघा पोळी करायच्या वेळेस विंचू अशा गोष्टी बघा असतात ज्या त्या होळीमध्ये टाकायच्या असतात. सोबत नाणंसुद्धा टाकतो, नारळ टाकतो, अशा गोष्टी सगळ्या एकत्र केल्या होत्या ताटामध्ये. आणि माझी रांगोळी काढून झाली होती तोपर्यंत की लगेच आम्ही पूजा करायला घेतली होती. पूजेचं ताट तर तयारच झालं होतं आणि होळी पेटवताना ना पहिल्यांदा आपण सगळ्यात तूप टाकतो, सोबत कापूर वगैरे टाकतो होळी पेटवताना. आणि त्याच्यासोबत तांदूळ आणि थोडेसे गहूसुद्धा टाकायचे, एक दोन एक दोन चमचे, चांगलं असतं म्हणतात ते. आणि आईनी लवंग आणि सात विड्याची पानं घेतली होती, ती होळीमध्ये टाकायची होती. आणि आपल्या इकडे ना होळी पेटवल्यानंतर बघा बोंब मारतात की म्हणजे शेजारच्या काकूच्या मुली आल्या होत्या आणि ते वगैरे सगळे शेजारचे मिळून होळीला कडेने वेढा घालतात बघा, पाणी टाकत टाकत आणि सोबत ताट वगैरे वाजवत आणि बोंब मारत फेऱ्या मारतात होळीच्या कडेने. कारण की म्हणजे अपयश, दुःख, दारिद्र्य वगैरे सगळं जाऊ दे आणि यश, सुख वगैरे येऊ दे, अशा गोष्टी ह्या बोंब मारायच्या असतात त्यासाठी. आणि आपल्या अंगात ते जे अवगुण असतात की आळस किंवा जे अपयश वगैरे दुःख आपल्या वाटेला आलेलं ते सुद्धा होळीमध्ये जावं यासाठी आपण होळी बघा पेटवतोच आवर्जून. आणि नैवेद्याचं ताट वगैरे मी तयार करून ठेवलंच होतं. सोबत पप्पांनी होळीसाठी फुलं आणली होती, हार आणले होते, ते सुद्धा होळीला हार वगैरे घालून घेतले होते. आणि नंतर मग आम्ही बाहेर गेलो आणि पूजा करायला घेतलीच होती तोपर्यंत. तर मग आईने हळदी कुंकू लावलं पहिल्यांदा, तांदूळ गहू वगैरे ते टाकलं आणि मग होळी पेटवली. आईनेच होळी पेटवली होती, कारण की पप्पा शेतामध्ये गेले होते आणि त्यांना वेळ लागणार होता आणि आम्हाला ऑलरेडी म्हणजे 8 वाजले होते होळी पेटवायला. त्यामुळे आम्ही लगेचच पूजेला लागलो आणि आईने होळी पेटवली पटकन. आणि मग त्याच्यामध्ये आईंसोबतसुद्धा मी होळीची पूजा केली. आणि मग त्याच्यानंतर लगेच शेजारच्या काकूंच्या ज्या मुली होत्या त्यासुद्धा आल्या होत्या, म्हणजे ते कडेने विडे घालायला होळीच्या कडेने.
लहान मुलं बघा ना, लहान मुलांशिवाय म्हणजे या सणाला सुद्धा शोभा नसते. आणि त्यांचं चाललं होतं व्हिडिओमध्ये दिसणार म्हणून त्या वेगवेगळ्या पोज सुद्धा देत होत्या बघा. आणि त्याच्यानंतर मग होळी पेटल्यानंतर कडेने वेढे वगैरे मारले आणि नंतर आईंनी आणि मी सुद्धा पाण्याचा तांब्या घेऊन कडेने 7 का 11 वेढे घालतात तसे वेढे घातले. आणि त्याच्यानंतर मग नारळ वगैरे फोडलाच होता त्यांनी, तर खडीसाखर आणि नारळाचा प्रसाद दिला सगळ्यांना. आणि मग जरा वेळ होळी पेटली होती तोपर्यंत आम्ही बाहेरच बसलो होतो. आणि शेजारच्या काकूंच्या मुली आल्या होत्या प्लेट आणि चमचा घेऊन बघा वाजवत होत्या. असं बघून आपल्यासुद्धा आपल्या लहानपणाची आठवण येते, कारण की आपण सुद्धा अशाच पद्धतीने लहानपण एन्जॉय केलेलं असतं. आणि जसं की आपल्या माणसांशिवाय आपल्या घराला शोभा नसते, तसंच आपल्या या मराठी सणांशिवाय आपल्या मराठी संस्कृतीला सुद्धा शोभा नाही आहे बघा. आणि मग अशा पद्धतीने होळीचा सण छानपैकी झाला. मग संध्याकाळच्या वेळी आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी पुरणपोळीचं जेवण केलं पोटभर. आणि चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि भेटूयात अशाच काही नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्यापैकी कोणी नवीन असेल त्याने सुद्धा आपले सगळे व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.